नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा TET एक्झामिनेशनसाठी MAHA TET examination 2024 शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी आपण CDPचा अभ्यास करीत आहोत. CDP child development आणि पेडोगॉजी हा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा आपल्याला टॉपिक दिसून येतं आणि या टॉपिकमध्ये हमखास आपल्याला प्रश्न येताना दिसून येणार आहे. चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीचा हा आपला लेक्चर क्रमांक 5 आहे आणि या लेक्चर क्रमांक 5 मध्ये आपण संज्ञानात्मक विकास, डेव्हलपमेंट ऑफ कॉग्निटिव्ह म्हणजे जे आपलं संज्ञानात्मक क्षेत्र आहे याचा विकास याविषयी आपण डिटेलमध्ये अभ्यास आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये करणार आहोत. यापूर्वीचं लेक्चर क्रमांक 4 मध्ये आपण अभ्यास केलेला आहे की कशा पद्धतीने जे आहे बालविकासाची तत्वे आहे, प्रिन्सिपल्स ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट आपण बघितलेला आहे. प्रिव्हियस सेशन सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, एक्झामिनेशनमध्ये पेपर मध्ये जे क्वेश्चन असतात ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असते आणि संज्ञानात्मक विकास, डेव्हलपमेंट ऑफ कॉग्निटिव्ह काय आहे, कॉग्निटिव्ह थिअरी काय आहे, संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत काय आहे यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येताना दिसून येतात. त्यामुळे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीवर आधारित हा एक आणखीन एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्या सगळ्यांसाठी मी घेऊन आलेली आहे. सोबतच यावर्षीची महा TET examination जर आपण टार्गेट करीत आहात, सो महा TET एक्झामिनेशनसाठी पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 अशा दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यासक्रम अवेलेबल आहे. या संपूर्ण अभ्यासक्रमाअंतर्गत आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. आता बघा, होल सिलेबस महा TET एक्झामिनेशनचं पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं आपल्याला व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स प्लस क्लासच्या PDF सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातील. 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टॉपिक वाईज MCQ सुद्धा अवेलेबल आहे. महा TETच्या कंप्लीट कोर्स पेपर 1 आणि पेपर 2 ला जॉईन करण्याची फीस आहे मात्र 3000 रुपये. सो याला जॉईन करण्यासाठी बघा, हे ऑफिशियल्स नंबर्स आहे. या ऑफिशियल्स नंबर्सवर आपल्याला आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि महा TET एक्झामिनेशनच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घ्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकतो. सो याचं पर पेपर फीस आणि फक्त जर आपण महा TETच्या एकच पेपर देत आहात आणि एकच पेपर आपल्याला टार्गेट करायचा आहे तर याची फीस मात्र 2000 रुपये आहे. सो अशा प्रकारचं महा TET एक्झामिनेशनचं कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. सो या कोर्सला आपण जॉईन करू शकता, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला नक्कीच आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. सो फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगते की संज्ञानात्मक विकास म्हणजे कॉग्निटिव्ह विकास कशाला आपण म्हणायचं. ठीक आहे, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट जे आहे याला मराठीत संज्ञानात्मक विकास असं म्हणतात. संज्ञानात्मक, ठीक आहे, संज्ञानात्मक विकास. सो हा संज्ञानात्मक विकास कशाशी संबंधित आहे, तर आपलं जे दिमाग आहे, ठीक आहे, आपलं जे दिमाग आहे याच्याशी हा संज्ञानात्मक विकास संबंधित आहे. फॉर एक्झाम्पल समजा हा आपला काय आहे, दिमाग आहे, ठीक आहे, हा काय आहे, आपला दिमाग आहे. याचा अर्थ आपला हेड, ठीक आहे, कॉग्निटिव्ह क्षेत्रामध्ये आपलं मस्तक म्हणजे डोकं, ठीक आहे, आपलं माइंड, ओके, आणि आपण जे थिंकिंग करतो, ठीक आहे, आपण जे काय करतो, विचार करतो, हे सगळं कॉग्निटिव्ह क्षेत्राशी संबंधित आहे. ठीक आहे. आता बरं का, हा जो संज्ञानात्मक नाव आहे हे कोणी दिलेली आहे, प्याजे महोदय यांच्याद्वारे कॉग्निटिव्ह म्हणजे संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत, संज्ञानात्मक विकासाचा जो सिद्धांत आहे, संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत कोणी दिलेला आहे, तर प्याजे यांनी दिलेला आपल्याला दिसून येतं. त्यामुळे याला करा IMP. असा प्रश्न बहुधा एक्झामिनेशन मध्ये आपल्याला विचारलेलं दिसून येतं. मला म्हणायचं काय आहे तर बघा, जीन प्याजे यांच्याद्वारे आपल्याला एक सिद्धांत दिलेला आहे ज्याला संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत आपण म्हणतो आणि यालाच आपण कॉग्निटिव्ह थेअरी सुद्धा म्हणतो. आता ही कॉग्निटिव्ह थेअरी काय आहे हे आपल्याला आणखीन व्यवस्थितरित्या समजून घ्यायचं आहे. कॉग्निटिव्ह म्हणजे काय असतं, आपलं दिमाग, ठीक आहे, आपलं मस्तिष्क जे आहे त्याच्याशी हे संबंधित आहे. म्हणजे पर्टिक्युलर जे बालक असतो, समजा हा बाळ आहे, तर हा बाळ याचं दिमाग जे आहे, मस्तिष्क जे आहे ते जन्मापासून तर 2 वर्षापर्यंत ते कशा प्रकारचं विचार करतात, ठीक आहे, म्हणजे जन्मापासून 2 वर्षापर्यंत दिमाग कशा प्रकारे चालतं, ठीक आहे, नंतर 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंत त्यांचं दिमाग कशा प्रकारे कार्य करतं, 7 वर्षापासून 11 वर्षापर्यंत त्यांचं दिमाग कसं कार्य करते आणि आफ्टर 11th year म्हणजे 11 वर्षाच्या नंतर त्यांचं मस्तिष्क जे आहे, संज्ञानात्मक क्षेत्र जे आहे ते कशा पद्धतीने कार्य करतं, हेच आपल्याला संज्ञानात्मक विकासाचा जो सिद्धांत आहे, संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये पर्टिक्युलर याच गोष्टींचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. याचा अर्थ कॉग्निटिव्ह थेअरी हे पूर्णतः एक बालक लहानपणापासून कशा पद्धतीने तो विचार करीत असतो, म्हणजे विचार हा टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे विकसित होत जाणार याचाच अभ्यास आपल्याला कॉग्निटिव्ह थेअरीमध्ये करायचा आहे. यातून प्रश्न उपस्थित होत असतात की संज्ञानात्मक थेअरी कोणी दिलेली आहे, तर जीन पियाजे यांनी आपल्याला दिलेली आहे संज्ञानात्मक थेअरी. ठीक आहे, संज्ञानात्मक विकासामध्ये आपल्याला काय अभ्यास करायचं असतं, संज्ञानात्मक थेअरीमध्ये सांगितलेलं आहे की एक बाळ जो आहे जन्मापासून 2 वर्षापर्यंत कशा प्रकारे तो विचार करणार, 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंत तो कसा विचार करतो, 7 वर्षापासून 11 वर्षापर्यंत कसा विचार करतो आणि 11 वर्षाच्या नंतर तो कशा पद्धतीने विचार करतो, हे सगळं आपल्याला अभ्यास करायचं असतं कॉग्निटिव्ह थेअरीमध्ये. सो पर्टिक्युलर हाच भाग आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आणि संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत कोणी दिलेला आहे असा डायरेक्ट प्रश्न या ठिकाणाहून आपल्याला उपस्थित होताना दिसून येते. सो संज्ञानात्मक विकासाचा जो सिद्धांत दिलेला आहे जीन पियाजे यांनी दिलेला आपल्याला दिसून येतो. आता याविषयी आणखीन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये या भागातून जेही प्रश्न समजा आपल्याला विचारण्यात आलेले, असा एकही प्रश्न असायला नको जे आपण योग्यरित्या आन्सर करत नाही. सो सर्वप्रथम मला तरी असं वाटते की विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळ्यांनी या ज्या आपण अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत, ठीक आहे, यांचं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे आणि नोट्स काढायचा आहे. म्हणजे बघा, याचं PDF सुद्धा मी तुम्हाला काय करीत असते, प्रोव्हाइड करीत असते, ठीक आहे. सो ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला याचं PDF सुद्धा प्राप्त होणार. आणि याही पेक्षा महत्त्वाचं, या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला काय करणार आहे, समजून सांगित आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे, योग्यरित्या समजून घ्यायचं आहे, ठीक आहे. सो जीन पियाजे यांच्याविषयी काही महत्त्वपूर्ण बाबी लक्षात घेऊन घ्या, ठीक आहे. सो यांचा जन्म, ठीक आहे, 1896 मध्ये झालेला आहे, ठीक आहे. आणि मृत्यू आपल्याला यांचं दिसून येतं की 1980, ठीक आहे. टोटल 84 वर्षाचं यांचा कालावधी आहे. यांचं बुक्स जर कधी विचारण्यात आली तर 32 बुक्स आहे यांच्या, ठीक आहे. 32 बुक्स यांच्याद्वारे लिखित आहे. आणि यांनी स्वतःच्याच मुलांवर काय केलेलं आहे, मुलांवर त्यांचे 3 मुलं, ठीक आहे, मुलांवर त्यांनी काय केलेलं आहे, 3 मुलांवर त्यांनी प्रयोग केलेला आहे संज्ञानात्मक क्षेत्राविषयी, ठीक आहे. हे कुठले निवासी होते हा प्रश्न हायलाइट करून घ्या, ठीक आहे. जीन पियाजे कुठले निवासी होते तर स्वित्झर्लंड, कुठले, स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड येथील हे काय होते, निवासी होते. कुठले निवासी होते तर स्वित्झर्लंड येथील हे निवासी आपल्याला दिसून येतात. तर इथून बहुधा प्रश्न निर्माण होत असतं की यांचा जन्म कधी झाला, 1896 ला झाला, मृत्यू 1980 ला झालेला आहे. किती बुक आहे यांच्या, 32 बुक्स आहे. त्यांनी आपल्या 3 मुलांवर प्रयोग केलेला आपल्याला दिसून येतं. आणि हे रहिवासी कुठले होते, निवासी कुठले होते तर स्वित्झर्लंडचे जीन पियाजे काय होते, निवासी होते. यांचं मेजर कन्सेप्ट आता आपण जाणून घेणार आहोत की यांनी काय असं कन्सेप्ट दिलेलं आहे जे आपल्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, ठीक आहे. सो बेसिक इंट्रोडक्शन सुद्धा मी तुम्हाला देत चालत आहे.
ठीक आहे, बेसिक इंट्रोडक्शन सोबत यामधून येणारे जे मेजर कन्सेप्ट आहे किंवा जे प्रश्न येतात, ठीक आहे, ते सुद्धा आपण काय करणार आहोत, डिस्कस करत चालणार आहोत, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचं यामध्ये डाऊट ज्याला आपण म्हणतो ते राहणार नाही. ठीक आहे, फर्स्ट ऑफ ऑल आहे किमा. ठीक आहे, किमा काय आहे? ठीक आहे, किमा, क्रीमा नाही, किमा. एक सेकंड, मी परत आणखीन व्यवस्थितरित्या लिहिते जेणेकरून विद्यार्थी मित्रांना कोणत्याही प्रकारचं अडचण या भागामध्ये नसावं. ठीक आहे, किमा याला इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही लिहून घ्या, कारण बहुधा स्टुडंट जे आहे इंग्लिश सुद्धा रेफर करीत असतात. ठीक आहे, आता बघा, आपण जीवनामध्ये एखादी वस्तू, ठीक आहे, जीवनात एखादी वस्तू आपण पहिल्यांदा बघतो, जीवनात एखाद्या वस्तू आपण पहिल्यांदा बघतो, जसं की पहिल्यांदा आपण टीव्ही बघितली. ठीक आहे, तर पहिल्यांदा जेव्हा आपण हे टीव्हीला बघून घेतलेलं आहे तर आपल्या दिमागमध्ये ह्या टीव्हीचं चित्र काय झालेलं आहे, राहून जाईल. ठीक आहे, जीवनात एखादी वस्तू समजा आपण पहिल्यांदा बघितली है ना, हा, ठीक आहे. सो जीवनात पहिल्यांदा आपण टीव्ही बघितली आणि टीव्हीचं चित्र आपल्या माइंडमध्ये काय झालेलं आहे, फिक्स झालेलं आहे. आता हा माइंडमध्ये फिक्स होणं म्हणजे काय आहे, हा किमा आहे. ठीक आहे, म्हणजे एखादी वस्तू आपण पहिल्यांदा बघितली म्हणजे किमा आहे असं आपण म्हणायचं. आता याला आणखीन दुसऱ्या एक्झाम्पल थ्रू मध्ये जर समजवायचं झालं तर जसं आपण स्कूल गेलेलो, काय म्हटलं मी, आपण शाळेत जातो, स्कूलमध्ये गेलेलो आणि आपल्या मॅमने आपल्याला म्हटलं की हे ए आहे, हे काढून दाखवलं आणि म्हटलं की हा ए आहे. यातून आपल्याला हे माहीत झालं की हे ए आहे म्हणून, आणि हा ए जो आहे, ठीक आहे, याचं काय झालेलं आहे, इमेज आपल्या माइंडमध्ये फिक्स झालं की अशा प्रकारेच आपण ए काढतो है ना. याचा अर्थ आपण किमा म्हणजे काय, तर याचा अर्थ होतो मेंटल इमेज बनून जातं, म्हणजे आपल्या दिमागमध्ये काय होतं, एक प्रकारची मेंटल इमेज बनून जात असतं, त्यालाच आपण म्हणत असतो किमा. काय म्हणत असतो, किमा. ठीक आहे, किमा म्हणजे काय, एक मोठ्या वेळापर्यंत जे आहे आपल्या जी मेमरी आहे, स्मरण आहे, यांचं सूचनांचं संघटन करणं, एकत्रित करणं, याला किमा असं आपण म्हणताना किंवा यालाच आपण किमा असं म्हणत असतो. सो पर्टिक्युलर जर सांगायचं झालेलं आहे, ठीक आहे, सो यातून आपल्या विद्यार्थी मित्रांना एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे, किमा म्हणजे जीवनात पहिल्यांदा आपण काहीतरी चित्र बघितलं आणि तो चित्र आपल्या मनामध्ये राहून गेलं. जसं आपण जीवनात पहिल्यांदा टीव्ही बघितली, सो टीव्ही बघितल्यानंतर टीव्हीचं चित्र काय झालेलं आहे, आपल्या दिमागामध्ये फिक्स झालेलं आहे. आता याला तुम्ही काय म्हणणार आहात, यालाच आपण किमा असं म्हणणार आहोत. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल, जर आपण शाळेत जात आहोत, शाळेत गेल्यानंतर आपल्याला शिक्षकाने शिकवलं का हे काय आहे, ए आहे. सो नंतर लक्षात राहणार आपल्याला की हे काय आहे, एच आहे. याचा अर्थ लंब्या म्हणजे खूप मोठ्या टाइम पिरियडपर्यंत आपल्या याददाश्त सूचनांच्या आधारे एखादी सूचना जी आहे, पॅकेट जे आहे त्याचं एक म्हणजे संग्रह करणं म्हणजे स्कीमा असं होतं. त्यातून हे स्कीमा हे मेजर कन्सेप्ट आपल्याला दिसून येतं कशाचं, तर हे जे जीन पियाजे आहे यांच्या थेरीचं. ठीक आहे. सो संज्ञानात्मक क्षेत्र कॉग्निटिव्ह थेअरी काय आहे? सो कॉग्निटिव्ह थेअरी कोणी दिलेली आहे? जीन पियाजे यांनी दिलेली आहे. जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक सिद्धांताचा सिद्धांत आपल्याला दिलेला आहे आणि यांनी आपल्या मुलांवरच हा प्रयोग जे आहे ते करून बघितलेला आपल्याला दिसून येतं. जीन पियाजे यांना विकासात्मक मानसशास्त्रांचे जनक सुद्धा म्हणतात. सो इथे सुद्धा आपल्याला ही गोष्ट IMP करायचं आहे. आता बघा, जीन पियाजे यांच्याविषयी डायरेक्ट जर मी तुम्हाला MCQ आणून दाखवले किंवा MCQ माध्यम जर शिकवण्याचा प्रयत्न केलेला तर नक्कीच ती गोष्ट आपल्याला कळून येणार नाही आणि भरपूर आपल्याला कन्फ्युजन जे आहे ते याविषयी आपल्या मनामध्ये निर्माण होणार. ठीक आहे. सो यांचा जन्म स्वित्झर्लंडमध्ये झालेला आपल्याला दिसून येतं आणि त्यांनी सर्वप्रथम जे आहे 1923 मध्ये the language of thought of the child नावाचं पुस्तक जे आहे ते काढलेलं आपल्याला दिसून येते. Piaget first wrote a book called the language of thought of the child in 1923. है ना. सो संज्ञानात्मक विकास बालवयात सुरू होतो. ठीक आहे. म्हणजे आपलं जे मेंटल आहे, म्हणजे मेंटल म्हणजे आपलं जे मस्तिष्क आहे, आपलं जे दिमाग आहे, ठीक आहे, या दिमागाचा जो विकास आहे तो काय होत असतं, बालपण जे आहे म्हणजे आपण जेव्हा लहान असतो त्या वयापासून सुरू होत असतं आणि तो आयुष्यभर जे आहे आपलं मस्तिष्क जे आहे याचा विकास होताना आपल्याला दिसून येतं. याचा अर्थ जीन पियाजे यांचा सिद्धांत बालकेंद्रित शिक्षणावर भर देतो. काय करतो, याला हायलाइट करून घ्या, IMP करा. ठीक आहे. म्हणजे जीन पियाजे यांचा जो सिद्धांत आहे तो काय करतो, बालकेंद्रित शिक्षणावर भर देताना आपल्याला दिसून येतं. तर इथे बहुतांश गोष्टी आपल्या एक्झामिनेशनसाठी महत्त्वपूर्ण आहे, जसं की जीन पियाजे कुठले निवासी होते, त्यांनी कोणता सिद्धांत दिला, जीन पियाजे यांच्या सिद्धांतांचं नाव काय आहे, तर कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेअरी म्हणजे संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत त्यांनी दिलेला आहे. त्यांची 1923ला एक बुक आपल्याला दिसून येतं, the language of thought of the child म्हणून.
त्यांनी संज्ञानात्मक विकासामध्ये सांगितलं की एक बालक जे आहे त्याचा दिमाग जे आहे, कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट हे जे आहे ते बालपणापासून बिगन होतं, म्हणजे begun in childhood and continue throughout of life, म्हणजे आयुष्यभर ते काय होत असतं, चालताना आपल्याला दिसून येतं. सोबतच आपल्याला दिसून येईल की जीन पियाजे यांचा जो सिद्धांत आहे तो काय आहे, बालकेंद्रित आहे. सो असे जे फॅक्च्युअल क्वेश्चन्स असतात ते आपल्याला एक्झामिनेशनमध्ये प्रेशराईज करून विचारलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेला तर अशा प्रकारचे आपले प्रश्न जे आहे ते आणखीनच महत्त्वपूर्ण ठरतात. ठीक आहे. या व्यतिरिक्त किमा काय आहे जर तुम्हाला विचारण्यात आलेलं, ठीक आहे. सो किमाविषयी लक्षात घ्या की एखादी वस्तू आपण पहिल्यांदा बघतो आणि ह्या वस्तूचं काय आहे, आपल्या दिमागमध्ये काय झालं, चित्र निर्माण झालेलं आहे, एक इमेज जे आहे ते निर्माण झालेलं आहे. ठीक आहे. सो हे इमेज जे आपल्या दिमागामध्ये पहिल्यांदा बघितल्यानंतर निर्माण होत असते त्यालाच आपण किमा असं म्हणतो. म्हणजे मेंटल इमेज आपल्या माइंडमध्ये काय होत असते, एक प्रकारे बनून जात असतं. सो याला म्हणायचं किमा. यानंतरच्या भागात अनुकूलन काय आहे बघा. तुम्हाला जर किमा कळून गेलेला आहे की एखादी वस्तू पहिल्यांदा बघितल्यानंतर काय केलेली आहे, आपल्या माइंडमध्ये त्याचं चित्र, मेंटल इमेज तयार झालेली आहे. ठीक आहे, मेंटल इमेज त्याचं आपल्या माइंडमध्ये तयार झालेली आहे. त्यानंतर आपण काय बघतो, अनुकूलन बघतो. ठीक आहे, अनुकूलन, अडॉप्शन याला म्हणतात, अनुकूलन. ठीक आहे. सो अनुकूलन काय आहे, अनुकूलन म्हणजे काय, जसं हे टीव्ही आहे, याला टीव्ही म्हणतात. हे बघितल्यानंतर ती काय केली आपण, तशीच म्हणजे जशीच्या तशी आपण स्वीकार केली. किंवा जर आपण म्हटलं हे असं चौकोनी आकाराची काय असतं बा, चौकोनी आकाराची टीव्ही असते, ही रंगीत असते, अशा प्रकारचे काहीतरी बदल करून आपण त्याला काय केलेलं आहे, स्वीकार केलेला आहे. काय केलेलं आहे, बदल करून आपल्याला स्वीकार केलेला आहे, है ना. सो यातून मला काय म्हणायचं आहे की कोणत्याही वस्तूला जेव्हा आपण पाहत असतो, बघत असतो, तर त्याला आपण काय करत असतो, अपनावून घेत असतो, म्हणजे अडॉप्शन करून घेत असतो, अडॅप्शन करून घेत असतो, त्याला अनुकूलन म्हणतात. सो आता हे अनुकूलन जे आहे ते दोन प्रकारे होते. ठीक आहे, अनुकूलन किती प्रकारे होत असतं, तर अनुकूलन जे आहे ते दोन प्रकारे होताना आपल्याला दिसून येईल. काय म्हटलं मी की अनुकूलन जे आहे ते आपल्याला दोन प्रकारे होताना दिसून येईल. ठीक आहे, ठीक. एक तर आपण जे वस्तू बघितली, ठीक आहे, समजा तुम्ही ही टीव्ही बघितली, आता ही टीव्ही आहे हे तुम्ही जसंच्या तसं स्वीकार केलं, किंबहुना त्याला मध्ये काहीतरी बदल, म्हणजे हे चौकोनी आकाराची ज्याला रंगबिरंगी चित्र दाखवले जातात असं काहीतरी काहीतरी चेंज करून त्याच्यामध्ये तुम्ही स्वीकार केलेलं. ठीक आहे, असे दोन प्रकार. ठीक आहे, चला, सो यालाच काय म्हणतात, आत्मसाक्षकरण आणि समायोजन. अशा प्रकारे या प्रक्रियेला, अनुकूलनाच्या प्रक्रियेला म्हणत असतात. ठीक आहे. सो बघा, अनुकूलन वातावरणानुसार स्वतःला जुळवून घेणे, याला अनुकूलन म्हणजे अडॅप्शन असं म्हणतात. सो हे जे अडॅप्शन आहे म्हणजे जे वस्तू आपण बघितली त्याला स्वीकार आपण कसं करू, एक तर आपण जसं बघितलं तसं त्याला आपण स्वीकार करू किंवा मग त्यामध्ये काहीतरी बदल करून त्याला काय करू आपण स्वीकार करू. ठीक आहे. सो यामध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण बाब तो आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायचा आहे की यामध्ये आत्मसात करणे किंवा आत्मसाक्षात्कार, असेसिलेशन याला म्हणतात, म्हणजे ऍड करणं. आत्मसाक्षीकरण अशी प्रक्रिया आहे जी संदर्भित करते ज्याद्वारे जे काही अवेलेबल आहे, मौजूद आहे, त्यामध्ये नवीन वस्तू किंवा घटना याला ऍड करणं. म्हणजे भूतकालीन ज्ञानाचं, म्हणजे काय आहे, भूतकाळात एखादी घटना झालेली आहे त्या ज्ञानाशी नवीन ज्ञान काय करणं, जोडणं. ठीक आहे, ऍड करणं. इथे कीवर्ड म्हणून तुम्ही ऍड करणं हे सुद्धा लिहून घेऊ शकता. याला अडॅप्शन, सॉरी, याला जे आहे असिसिलेशन असं म्हटलं जातं, असिमिलेशन याला म्हटलं जातं. ओके, म्हणजे काय आहे, जे तुमच्याकडे नॉलेज आहे त्या नॉलेज सोबत तुम्ही काय केलं, आणखीन नॉलेज काय केलेलं आहे, ऍड केलेलं आहे. ठीक आहे, तर याला असिमिलेशन असं म्हणतात. आणि दुसरं आहे समायोजन. दुसरं काय आहे, समायोजन. दुसरं काय आहे, समायोजन. ठीक आहे, दुसरं काय आहे, समायोजन आहे. ठीक आहे, समायोजन म्हणजे ऍडजस्टमेंट म्हणू शकता. ठीक आहे, ऍडजस्टमेंट म्हणा किंवा काहीतरी चेंज, ठीक आहे, काहीतरी बदल करून, है ना. म्हणजे काय आहे, त्याच एखाद्या घटनेमध्ये हा हा तर यामध्ये आपण काय बघतो की पहिल्यांदा आपण एखादी वस्तू बघतो तो किमा होते. ठीक आहे, हा जर तुम्ही आता बघा समायोजन म्हणजे काय, तर समजा तुम्ही काय केलं, हे चार पायावाला काय केलं, प्राणी जे आहे ते बघितलं आणि हे बघून तुम्ही काय म्हटलं, डॉग आहे म्हटलं. हा काय आहे, डॉग आहे. पण वास्तवात त्याला आपण काहीतरी चेंज करून, है ना, चेंज करून म्हणजे तो डॉग न राहता चार पाय कॅटला सुद्धा असतात, है ना, चार पाय कोणाला असतात, कॅटला सुद्धा असतात. म्हणजे तो डॉग नसून कॅट आहे असं आपण काय करू शकतो, काही चेंज करून त्याला आपण स्वीकार करू शकतो. मला म्हणायचं काय आहे, तर आणखीन वेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगू इच्छिते. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला किमा सांगितलं. किमा काय आहे, तर तुम्ही काय केलं, डॉग बघितलं आणि डॉग बघितला, ठीक आहे, त्याचं मेंटल इमेज काय झाली, छापून गेली तुमच्या दिमागामध्ये. त्यानंतर तुम्ही काय केलं बा, नेक्स्ट टाइम फिरायला गेलं, ठीक आहे, फिरायला गेल्यानंतर तुम्ही डॉग आहे ना, तुम्हाला चार पायवाला प्राणी दिसलेला, ठीक आहे, तुम्ही काय म्हटलं, तो डॉग आहे, ठीक आहे, डॉग आहे, पण तो काय निघते बा, कॅट निघते. ठीक आहे, याला तुम्ही काय म्हणायचं, आत्मसाक्षीकरण. म्हणजे बघितल्यानंतर तुम्ही त्याला काय केलं, ओळखण्याचा प्रयत्न केला किंवा तोच डॉग आहे असं समजलं आणि ते समजल्यानंतर तुम्ही काय केलं, ओके, अकॅडमिशन म्हणते याला, मॉडर्नायझेशन. हा, तिसरं म्हणजे काय आहे की तुम्ही डॉग आणि कॅट मध्ये काय करीत आहे, फरक करू शकत आहे. ठीक आहे, याला अकोमोडेशन असं सुद्धा म्हटलं जातं. सो अशा प्रकारे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की एखादी वस्तू बघितल्यानंतर त्यांचं मेंटल इमेज आपल्या माइंडमध्ये काय होऊन जाणं, छापून जाणं आणि त्यानंतर त्याच गोष्टीला आपण काहीतरी ऍड करून, जसं चार पायाचं कुत्राही असतो आणि चार पायाचं मांजरही असतो. ठीक आहे, सो हे काय आहे, थोडं सिमिलर वाटतं, त्यामुळे आपण प्रिव्हियस नॉलेज सोबत त्याला जोडून घेतलेलं आहे, है ना, की चार पाय दोघांनाही आहे म्हणून. आणि अशा प्रकारचं जे नॉलेज आपल्याला मिळालं म्हणजे पूर्वीच्या ज्ञानात बदल आणि जे आधीचं ज्ञान आहे त्यांना जुळवून घेणं, म्हणजे फरक करणं की हा कुत्रा आहे वान, हा काय आहे, डॉग आहे. ठीक आहे, सो याला म्हटलं जाते समायोजन करणे. सो अशा प्रकारचं हे समायोजन आपल्याला दिसून येतं. सो हे एक पर्टिक्युलर महत्त्वपूर्ण भाग आहे. आता समतोल बघा, याद्वारे मूल आत्मसात आणि समायोजन या प्रक्रियेचा समतोल साधतो. म्हणजे कुत्रा आणि डॉग मध्ये तो काय करतो, फरक करू शकतो. ऑर्गनायझेशनल किमा ऑर्डर करणे, त्याला किमाशी जोडून पाहणे, म्हणजे जे आपण इमॅजिन केलेलं आहे की चार पायवाला कुत्रा असतो है ना, त्याला काय करणं, जोडून बघणं. किमा हा शब्द जीन प्याजी यांनी वापरलेला आहे आणि पर्यावरणापासून मिळालेल्या सर्व ज्ञानाचा किमा म्हणतात. म्हणजे एक मेंटल इमेज आपल्या माइंडमध्ये काय होत असतं, छपून जात असते. ठीक आहे, बरं. सो इथपर्यंतचा भाग म्हणजे एक बेसिक जे आहे संज्ञानात्मक क्षेत्राविषयी मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे आणि एक्झामिनेशनमध्ये कशा स्वरूपाचे इथून प्रश्न येतात ते सुद्धा मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. आता समोरच्या भागामध्ये संज्ञानात्मक विकासाचे चार प्रमुख स्टेजेस आहे. आता हे चार प्रमुख स्टेजेस जे आहे ते आपल्याला उद्याच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये व्यवस्थितरित्या जाणून घ्यायचं आहे, कारण हा पार्ट आपल्या एक्झामिनेशनसाठी आणखीन महत्त्वपूर्ण होणाऱ्या पार्टमधून आहे आणि खूप महत्त्वपूर्ण आपल्याला असेल आणि कधीही यामधून जर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले तर हमखास तुम्ही यातून एकही प्रश्न चुकवणार नाही याची गॅरंटी नक्कीच मी देणार आहे.
सोबतच महा TET एक्झामिनेशनला जर टार्गेट करीत आहात, सो कंप्लीट कोर्स सुद्धा पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी अवेलेबल आहे. सो आजच तुम्ही त्या कोर्सला जॉईन करून घ्या आणि यासाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहेत, त्यांवर कॉन्टॅक्ट करा. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.